सर्वांना नमस्कार. मित्र हो, आजारी पडू नये म्हणून फक्त एकच गोष्ट करायची, खूप जास्त काही गोष्टी करायच्या नाही. आजारी पडू नये फक्त एक गोष्ट म्हणजे ती कोणती करायची की फक्त या चुका दुरुस्त करा. या सात चुका ज्या आहेत या दुरुस्त केल्या तुम्ही तर तुम्ही कधीच आजारी पडणार नाही. मग ह्या सात प्रकारच्या चुका कोणत्या आहेत, कुठल्या स्तरावर आहेत, कुठल्या लेवलला आहेत, या आज आपण पाहूया. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आहे की जर तुमच्या दैनंदिनीमध्ये, लाईफस्टाईलमध्ये, जीवनशैलीमध्ये काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करा. म्हणजे काय की तुम्ही खूप उशिरा उठत असाल तर त्यातल्या त्यात थोडंसं लवकर उठा, खूप उशिरा झोपत असाल तर थोडंसं त्यातल्या त्यात लवकर झोपा, जर वेळी अवेळी जेवण करत असाल तर त्यातल्या त्यात थोडंसं वेळेवर जेवण करायचा प्रयत्न करा, जर पाणी एकदमच कमी पित असाल तर थोडंसं जरा वेळे म्हणजे पुरेसं पाणी पिण्याचा प्रयत्न करा. म्हणजे अशा प्रकारच्या या तुमच्या जीवनशैलीतल्या ज्या दैनंदिनीच्या ज्या गोष्टी आहेत या चुकत असतील तिथं त्या दुरुस्त करून घ्या. जर तुमची मानसिकता सारखीच निराशेमध्ये राहत असेल, टेन्शनमध्ये राहत असेल, डिप्रेशनमध्ये जात असेल, अँझायटी, ताणतणाव असे असेल तर त्याच्यातून जेवढं जमेल तेवढं स्वतःला कंट्रोल करायचा प्रयत्न करा. स्वतःला म्हणजे ते ताणतणाव हाताळायला शिकवायचा प्रयत्न करा. माइंडला ट्रेनिंग द्या आणि कशा प्रकारे त्याला रिस्पॉन्स द्यायचा आहे, जे काय घडलं आहे तर त्याला रिस्पॉन्स द्यायची प्रॅक्टिस करा. ही पहिली चूक दुरुस्त करणं. दुसरी म्हणजे काय, आहाराच्या बाबतीमध्ये जर तुमचा आहार हा निसर्गातून आलेल्या फ्रेश पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं याच्यापेक्षा जर खूप दूर जात असेल दुसऱ्या टोकाला, की यांचा त्याच्यात अजिबातच समावेश नसेल किंवा कच्चं खायचं जे सलाड्स असतं ते समावेश नसेल, जर मोड आलेले काही स्प्राउट्स आपण खात नसू तर त्याचा समावेश नसेल आणि काही ताक दही घेत नसू, प्रोबायोटिक प्रीबायोटिक, तर ते सगळे जे हे चुकत आहे आपलं, म्हणजे हा आरोग्यदायी आहार होत नाही, तर त्याला आरोग्यदायी आहाराकडे प्रयत्न करा, यांचा त्याच्यामध्ये समावेश करायचा प्रयत्न करा, पाणी पुरेशा प्रमाणामध्ये प्यायचा प्रयत्न करा. हे सगळं जे आहे हे आरोग्यासाठी चांगली गोष्ट आहे आणि हे आहाराच्या बाबतीमध्ये जर काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करणं ही दुसरी ही चूक आहे की ती दुरुस्त करून घ्या. आता तिसरी की जर तुमच्या शरीराला कुठलाच व्यायाम होत नसेल तर ही चूक आहे, व्यायाम न करणं ही चूक आहे. मग ही दुरुस्त करून घ्या. सकाळी व्यायाम करणं हे चांगलं असतं. तुम्ही एक पाऊण तास, एक तास कुठल्या तरी प्रकारचे थोडे थोडे व्यायाम तरी एक तास सव्वा तास जर कंटिन्यू मध्ये न थांबता नॉनस्टॉप जर व्यायाम केला तर तो सगळ्यात चांगला व्यायाम असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला धाप पण लागते, घाम पण येतो. अशा प्रकारचा व्यायाम तुम्ही केला पाहिजे, नियमितपणाने केला पाहिजे. जमलं तर संध्याकाळी सुद्धा आणखी एकदा साडेपाच सहा वाजता सूर्यास्ताच्या वेळेला तेव्हाही थोडासा व्यायाम केला तरी तो चांगला आहे. म्हणून व्यायाम हा कमी पडू देऊ नका, कारण व्यायामाचं शरीराला डिटॉक्स करण्यासारखं दुसरं कुठलं साधन नाही. व्यायाम हा शरीरातील विषारी घटक बाहेर काढून टाकण्याचा सगळ्यात खात्रीशीर, स्वस्त आणि मस्त आणि प्रत्येकाला करता येण्यासारखा मार्ग आहे. हा जर केला नाही तर बाकीचे मार्ग पाळून जास्त फायदा होत नाही. म्हणून सकाळचा व्यायाम चांगला फायद्याचा, सकाळी करा, जमलं तर संध्याकाळचा सुद्धा साडेपाच सहा सूर्यास्ताच्या पूर्वी आसपासचा त्यावेळेसचा तो पण व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्या पुढचं स्वच्छता पाळणं. स्वच्छता आपण काय म्हणतो की शरीराची बाहेरून दिसणारी, शरीराची आतून व्हावी लागणारी आणि मनाची, विचारांची सुद्धा स्वच्छता. म्हणजे तिथं घाण विचार नकोत, तिथं निराशेचे विचार नको, चिंतेचे विचार नकोत. ही सगळी स्वच्छता पाळली तर काय होईल की जर हाताची स्वच्छता पाळली, आपण जेवणापूर्वी हात धुतले तर जे संसर्गजन्य आजार असतात ते तुम्हाला जास्त होणार नाही, पोटाचे आजार जास्त होणार नाही. तसंच स्वच्छता पाळली तर श्वासाचे पण आजार होणार नाही. म्हणजे अशा प्रकारे स्वच्छता पाळत नसाल तर तिथं ती चूक दुरुस्त करून घ्या आणि स्वच्छता पाळायला शिका. त्याच्यानंतरचं जे दुसरा चूक असते आणि ती म्हणजे मानसिकतेच्या बाबत. मानसिकता हे आत्ताच आपण पाहिलं की ताणतणावाखाली राहणारी, सतत निराशेत, डिप्रेशनमध्ये, धावपळीच्या ह्याच्यामध्ये सतत बेचैन असलेली, म्हणजे स्थिर नसलेली मानसिकता, या पावलाला एक त्या पावलाला एक अशी लगेचच बुद्धी बदलणारी अशी मानसिकता राहू देऊ नका. मानसिकता सतत चांगल्या प्रकारे करायची प्रयत्न करा, सकारात्मक, पॉझिटिव्ह ज्याला विधायक म्हणतो आपण, आणि सतत तुम्हाला नवीन काहीतरी शिका शिकता यावं, शिकायला मिळावं किंवा शिकण्याची इच्छा व्हावी अशी मानसिकता. आणि जेवढं काही आपले दोष, जेवढे काही आपल्याला कमी करता येतात आपल्यातले, हे कमी करणारी आणि चांगले घटक आपल्या शरीरामध्ये वाढतील, आपल्या दैनंदिनीमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी जास्त घडतील याचा विचार करणारी मानसिकता असली पाहिजे. म्हणून इथं जर ही मानसिकता चुकत असेल तर ती पण चूक दुरुस्त करून घ्या. त्याच्यानंतर पुढचं आहे चूक दुरुस्त करण्याचं, ते म्हणजे काय करतो आपण बऱ्याच वेळेला, कधी आज ही गोष्ट केली, कधी उद्या नाही केली, पुन्हा दुपारी दुसऱ्या दिवशी केली, पुन्हा परवा नाही केली, असं कधी केलं कधी नाही केलं, कधी आलं कधी मनाला, म्हणजे असं असं नाही करायचं. हे सातत्यानं नियमितता असणं ही गोष्ट आहे. जर नियमितता नसेल, थोडी तुमच्याकडे टापटीपणा, शिस्त नसेल तर ती पण चूक आहे, ही दुरुस्त करून घ्या आणि नियमितता येऊ द्या. सातत्य असलं तर कुठलीही गोष्ट तुम्हाला यशस्वी होते. जे पाहिजे असेल तुम्हाला ते मिळवण्याकरता सातत्य, हे अत्यंत आवश्यक असतं. म्हणून नियमितता असणं अत्यंत आवश्यक आहे. तर ही नियमितता पाळा. नियमितता येण्याकरता जर हे चुकत असेल आपलं तर ती चूक दुरुस्त करून घ्या. आणि याच्यात सगळ्यात शेवटची सातवी जी चूक आहे ती म्हणजे काय, आपण कुठल्या तरी आजाराच्या निमित्तानं कोणत्या डॉक्टरला दाखवायला गेलो तिथं काय असतं, त्यांनी काय सांगतात आपल्याला, या या तपासण्या करून घ्या. मग आपण रक्ताच्या तपासण्या करतो, लघवीच्या करतो किंवा सोनोग्राफी करतो किंवा अशा काही टेस्ट केल्या असतील आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला आढळून आलं की आपले काही वाईट घटक शरीरातले वाढलेले आहेत कुठल्याही बाबतीमध्ये आणि चांगले घटक मात्र कमी झालेले आहेत, आता हे चूक तुमच्या निदर्शनास आलेली आहे, मग हे दुरुस्त करून घ्यायची ना डॉक्टरांच्या सल्ल्यानं. त्यांनी जे सांगतील ते नियम, फक्त औषधाने हे होणार नाही. तुम्हाला तशा प्रकारची दैनंदिनी, तशा प्रकारचा आहार, तशा प्रकारचं सगळं तुमचं जे जीवनशैली आहे ती बनवावी लागेल. मग हे चूक जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. तीन महिने सहा महिने ते नियम पाळा, त्याप्रमाणे वागा आणि सहा महिन्यानंतर पुन्हा एकदा जिथं दोष आला होता ते तपासून पहा आणि ती चूक दुरुस्त होईपर्यंत त्याचा पाठपुरावा करा. नाहीतर मला आलेले आहे ते दिसलेलं आहे दोष, पण केलं त्याच्याकडे दुर्लक्ष. रक्त कमी आहे, वाढवायचा प्रयत्न करा. क्रिएटिनिन किंवा किडनीचा थोडा दोष सुरू झालेला आहे, लगेच तिथं दुरुस्त करा. लिव्हरकडे थोडा दोष चालला, लगेच दुरुस्त करा. चरबी अंगातली वाढते तर लगेच दुरुस्त करा. जे चांगली चरबी पाहिजे ती कमी झाली तर लगेच वाढवून घ्या. हे जे सगळे प्रकार असतात हे सगळे दुरुस्त करण्याच्या लेवलला जेव्हा आहेत तेव्हा जर केले तर पुढं जास्त अनर्थ होत नाही, जास्त पुढं दुष्परिणाम भोगावे लागत नाहीत आणि आजारी पडण्याचे, पुन्हा पुन्हा आजारी पडण्याचे, त्याचा त्रास सहन करण्याचे, आर्थिक विवंचनेमध्ये जाण्याचे, दवाखान्याच्या हेलपाटे सगळे मारण्याचे, हे सगळी वेळ येत नाही. म्हणून काय म्हणलं आपण की या ज्या सात प्रकारच्या सात स्तरावर ज्या चुका आहेत या चुका जिथल्या तिथल्या लेवलला तिथंच दुरुस्त करून घ्या. आणि या जर चुका दुरुस्त केल्या तर आम्ही तुम्हाला सांगतो की हंड्रेड अँड वन पर्सेंट, एकशे एक टक्का तुम्ही आजारी पडणारच नाही. हे आजारी पड पडायचं नाही म्हणून हे ठरवा, आपला आपला निर्णय घ्या, निश्चित धोरण बनवा की मी माझ्या घरातील माझे ओळखीचे, माझे नातेवाईक, मित्रपरिवार, ज्यांना ज्यांना जमेल त्यांना मी हे सांगणार की तुमच्या चुका दुरुस्त करून घ्या, या सात चुका दुरुस्त करा आणि आठवणीनं या चुका दुरुस्त करून चांगल्या प्रकारानं, चांगल्या सवयी, चांगल्या मार्गानं वागण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आजारी पडायची वेळच येणार. तर हे सगळे नियम पाळूया. या चुका ज्या आहेत त्या कुठं असतील तिथे ज्या प्रकारच्या असतील, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या, तर त्या तिथं तिथं दुरुस्त करून घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते.
जय जवान, जय किसान, जय भारत.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.